राज्यातील बिबट्यांच्या हल्ल्यांची सरकारकडून गंभीर दखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली बैठक. वनमंत्री सुद्धा राहणार उपस्थित. Nashik च्या भोसला स्कूलमध्ये बिबट्या नसल्याचं स्पष्ट. वनविभागाच्या सर्वेक्षणामध्ये रानमांजर असल्याचं समोर. शाळा प्रशासनासह वनविभागानं सुद्धा सोडला सुटकेचा निश्वास. दारू पार्टीनं गाजलेल्या वांद्रेतील इव्हेंटला आशिष शेलार यांची उपस्थिती. इव्हेंटमध्ये शेलार असल्याचा फोटो चित्रेंकडून एक्सपोज. किल्ले अडवा, अड्डे बनवा, सांस्कृतिक मंत्रालयाचं नवं धोरण, चित्रेंची टीका. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका, सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगासह राज्य सरकारला सुनावलं. न्यायालयाच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका, सर्वोच्च न्यायालयाचे खडे बोल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईतील सर्व उड्डाणपुलांचं ऑडिट करणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावली अधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक. सर्व उड्डाणपुलांची सद्यस्थिती आणि दुरुस्तीच्या कामांचा आढावा घेणार. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा नवा फॉर्म्युला. भाजप आणि शिवसेनेमध्ये काही जागांची अदलाबदल होण्याची शक्यता. भाजप नेतृत्वाच्या परवानगीनंतर फॉर्म्युलानुसार होणार उमेदवार निश्चिती. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चर्चेला सुरुवात होणार. नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असेल. निवडणुकीसाठी आमचं काम सुरू, अमित ठाकरे यांचं सूचक वक्तव्य. डोंबिवलीतील दिवंगत वामन म्हात्रेंचे पुत्र अनमोल म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश. पक्षप्रवेश सोहळ्याबाबत भाजपकडून कमालीची गुप्तता. महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेला भाजपचा मोठा धक्का. Nagpur मधील काँग्रेसची अंतर्गत गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर. अंतर्गत राजकारणामुळे बुटीबोरी नगराध्यक्षपदासाठी पक्षाचा एबी फॉर्म पोहोचलाच नाही. सुनील केदार यांनी RSSच्या सुमित मेंढेंना समर्थन दिल्याचा आरोप. सुनील केदार यांच्यावर कारवाई करावी, नाराज पदाधिकाऱ्यांची मागणी. राजन साळवींचे पुत्र अथर्व साळवींचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल. महायुतीच्या निर्णयामुळे निवडणुकीतून बाजूला व्हावं लागतंय. पदं येतात जातात पण नातं ते मात्र कायम राहतं, अथर्व साळवींची भावनिक पोस्ट. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये 42 कोटी मुद्रांक शुल्क भरण्यासाठी पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला 7 दिवसांची मुदत. अमेडिया कंपनीला 24 नोव्हेंबरपर्यंत आपलं म्हणणं मांडावं लागणार.